खिचडी खाण्यासाठी उपास करणारी बरीच मंडळी आपल्या प्रत्येकाच्या घरात असतात बरं का, पण त्यासाठी खिचडी मात्र अजिबात चिकट न होणारी आणि मोकळी सळसळीत हवी. नमस्कार, मी वैशाली, घरचा स्वयंपाकमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आषाढी एकादशी स्पेशल मऊ लुसलुशीत आणि अजिबात चिकट न होणारी शाबुदाण्याची खिचडी ही रेसिपी. तर परफेक्ट खिचडी बनवण्यासाठी शाबुदाणा भिजवण्यापासून ते खिचडी तयार होईपर्यंत भरपूर साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स सांगितलेल्या आहेत, त्या तुम्ही फॉलो करा आणि एकदम परफेक्ट अशी शाबुदाणा खिचडी तुम्ही सुद्धा बनवा. आपण इथे अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये खिचडी बनवणार आहोत. त्याकरता अशा प्रकारचा मोठा शाबुदाणा मी घेतलेला आहे. तर खिचडी परफेक्ट होण्यासाठी पहिली टीप म्हणजे या शाबुदाण्यामध्ये जे स्टार्च असतं ना ते आपण जितकं चांगलं काढू तितकी आपली खिचडी मोकळी आणि सळसळीत होते. तर त्यासाठी काय करायचे, एक चाळण घ्यायची आणि त्याच्यामध्ये थोडासा शाबुदाणा घालायचा आणि चाळून घ्यायचा. एका वेळी खूप जास्त न घालता तीन ते चार बॅचमध्ये अशा प्रकारे चाळून घ्यायचा. शाबुदाणा चाळून घेतल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता पेपरवरती पांढरी पावडर आपल्याला दिसते, तर हीच काढणं खूप गरजेचं आहे. खिचडी चांगली होण्यासाठी टीप नंबर दोन म्हणजे आपण जो शाबुदाणा धुतो ना तो अगदी व्यवस्थित धुतला पाहिजे. एकतर तुम्ही नळाखाली धुवू शकता किंवा मग अशा प्रकारे एखादं पातेलं घ्यायचं, त्याच्यावरती चाळण ठेवायची आणि चाळणीमध्ये सगळा शाबुदाणा घालायचा आणि त्यानंतर याच्यावरती भरपूर पाणी घालून कमीत कमी चार वेळा शाबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा. अशा प्रकारे धुवून घेतलं म्हणजे स्टार्च सगळं त्याच्यातलं निघून पातेल्यामध्ये जातं. भरपूर पाणी घालून मी चार वेळा शाबुदाणा स्वच्छ धुवून घेतलाय आणि आता पातेल्यामध्ये बघा अगदी चुन्याच्या निवळीसारखं पाणी झालेलं दिसतंय, म्हणजेच याच्यातलं सगळं स्टार्च निघालेलं आहे. तर आपण जेव्हा पातेल्यामध्ये पाणी ओततो आणि पातेलं वाकवून शाबुदाणा धुतो ना तेव्हा काय होतं तर ते स्टार्च सगळं निघत नाही. बऱ्याचदा आपल्याला सवय असते की शाबुदाणा पाण्यामध्ये घालायचा, अशा प्रकारे पातेलं वाकवून आपण त्याच्यातलं पाणी काढतो, पण स्टार्च असतं ना ते त्याच्या तळाशीच राहतं आणि त्यामुळे खिचडी चिकट होते. शाबुदाणा धुण्याची ही पद्धत वापरा. टीप नंबर तीन म्हणजे शाबुदाणा भिजत घालताना एका मोठ्या भांड्यामध्ये काढायचा आणि त्याच्यामध्ये परफेक्ट प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी जर शाबुदाण्यामध्ये जास्त झालं ना तरी सुद्धा खिचडी आपली चिकट होते. तर पाणी घातल्यानंतर अशा प्रकारे एकसारखा करून घ्यायचा शाबुदाणा आणि त्यानंतर बघा आता तुम्ही किंचित पाणी शाबुदाण्याच्या वर आलेलं दिसतंय. थोडंसं जवळून दाखवते तुम्हाला, खूप जास्त आपण याच्यामध्ये पाणी घालायचं नाहीये. तर बघू शकता कडेने तुम्ही अगदी अर्धा ते एक सेंटीमीटर पाणी वर आलेलं आहे, याच्यापेक्षा जास्त पाणी घालू नका. भिजवून घेतलेल्या साबुदाण्यावरती झाकण घालायचं आणि कमीत कमी सात ते आठ तास आपण याला भिजवून ठेवायचं आहे. आदल्या दिवशी रात्री जरी शाबुदाणा भिजत ठेवला तरी सुद्धा खिचडी मस्त होते. खिचडीसाठीचा शाबुदाणा आपला भिजलेला आहे. आता वेगळं साहित्य काय काय लागतंय ते बघूया. चार टेबलस्पून शेंगदाण्याचं तेल घेतलंय, वजनाने ते सत्तर ग्रॅम आहे. तुम्ही तूप सुद्धा वापरू शकता. पोहे खाण्याच्या चमच्याने तीन चमचे साखर घेतली, वजनाने ती पंधरा ग्रॅम आहे.
जर तुम्ही उपासाला जिरे खात असाल तर दोन टीस्पून जिरे घ्यायचे. मोठ्या लिंबाचा अर्धा भाग मी इथं घेतला, याचा रस आपण खिचडीमध्ये घालणार आहोत. चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सात ते आठ हिरव्या मिरच्यांचे अशा प्रकारे बारीक तुकडे करून घ्यायचे. खिचडीला छान रंग यावा याकरता इथे घेतलेली आहे एक टीस्पून काश्मीरी रेड मिरची पावडर. ऑप्शनल आहे, पण जर घातली ना तर खिचडीला छान रंग येतो. पाच हिरव्या मिरच्यांना मधून काप मारलाय, त्या तळून आपण खिचडीवर घालणार आहोत. अगदी मस्त लागतात. आणि त्यासोबतच खरपूस भाजून घेतलेले शेंगदाण्याचं कूट घेतले मी इथं. अशा प्रकारे ओबडधोबड कुटून घ्यायचं. आपण ज्या कपाने शाबुदाणा मोजला त्या कपाने सव्वा कप शेंगदाण्याचं कूट घ्यायचं. दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे आणि त्यानंतर त्याच्या अशा प्रकारे फोडी करून घ्यायच्या. वजनी प्रमाणात दोनशे ग्रॅम. शाबुदाणा आपण भिजत घातला होता, त्याला सात तास झालेत. आता शाबुदाणा अगदी व्यवस्थित भिजलेला आहे. थोडंसं याला दाबून बघितलं की लक्षात येते सहज मॅश होतोय, म्हणजे चांगला भिजलेला आहे. तर पाण्याचं योग्य प्रमाण वापरून अशा प्रकारे आपण शाबुदाणा व्यवस्थित भिजवला ना मग खिचडी मोकळी आणि सळसळीत होते. एखाद्या काटा चमच्याने किंवा चमच्याच्या दांड्याने आपण अशा प्रकारे याला हलक्या हाताने मोकळं करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सगळे साबुदाण्याचे दाणे अगदी सुटसुटीत होते. अशा प्रकारे शाबुदाणा आपला व्यवस्थित भिजला पाहिजे. अशा प्रकारे याचे दाणे अगदी मोकळे झाले ना मग खिचडीसुद्धा खूप छान होते. शाबुदाणा हातावर घेऊन अशा प्रकारे खाली सोडला की बघा तुम्ही हाताला अजिबात चिकटलेला नाहीये. अशा प्रकारेच आपल्याला शाबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. आता आपण खिचडी करायला सुरुवात करूया. कढई चांगली गरम करून घ्यायची आणि त्यामध्ये आपण घेतलेलं चार टेबलस्पून तेल घालायचं आणि तेल चांगलं गरम करून घ्यायचं. तेल चांगलं गरम झालं की गरम तेलामध्ये स्लिट करून घेतलेल्या मिरच्या सुरुवातीला आपण तळून घ्यायच्यात. सगळ्या साहित्यासोबत मिरच्या व्यवस्थित तळल्या जाणार नाहीत, याकरता आपण सुरुवातीला मिरच्या तळून घेऊया. मिरच्या अशा प्रकारे छान मस्त तळून घ्यायच्या. लक्षात ठेवा, मिरचीला काप मारल्याशिवाय मिरची तेलामध्ये घालू नका, नाहीतर ती फुटेल आणि तेल अंगावर उडेल. तर मिरच्या इथं तळून झाल्यात, बाजूला काढायच्या आणि गरम असताना त्याच्यावरती मीठ घालून ठेवायचं, म्हणजे चवीला एकदम छान लागतात. मिरच्या तेलातून बाजूला काढल्यानंतर स्वच्छ धुवून आणि कोरडा करून घेतलेला बटाटा तेलामध्ये घालायचा आणि बटाटासुद्धा आपण अगदी मस्त परतून घ्यायचा आहे. बटाटा थोडासा परतून झाला की याच्यावरती आता चवीप्रमाणे मीठ घालायचं. अशा प्रकारे तेलात आपण परतताना जर मीठ घातलं ना तर बटाट्याच्या फोडींमध्ये आतपर्यंत मिठाची चव येते. आता बटाटा मऊसर होईपर्यंत आपण शिजवून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती चार मिनिटांमध्ये साधारणतः बटाटा अगदी व्यवस्थित परतून घेतलाय, मऊसर झालेला आहे. बऱ्याचदा तुम्ही जेव्हा खिचडीसाठी बटाटा अशा प्रकारे तेलात परतून घेता तेव्हा असं होतं का बरं, जेव्हा तुम्ही गरम तेलामध्ये बटाटा टाकता तेव्हा तो कढईच्या तळाशी चिकटून बसतो आणि तो चिकटलेला बटाटा सहज निघत नाही किंवा तो करपतच राहतो. तर याचं कारण असतं ते म्हणजे आपण बटाटा जेव्हा स्वच्छ धुवून घेतो ना त्यानंतर चांगला निथळून घेतला आणि जर समजा आपण तो पुसून नाही ना घेतला, तसाच टाकला तर त्या पाण्यामुळे तो बटाटा कढईच्या तळाशी चिकटतो. मी सुद्धा बटाटा अगदी कोरडा कपड्याने करून घेतला होता, त्यामुळे अशा प्रकारे बटाटा व्यवस्थित परतून झालाय, तो कढईच्या तळाशी चिकटला नाही. तर आता चाकूच्या उलट्या दिशेने आपण चेक करूया बटाट्याच्या फोडी शिजल्यात का ते.
तर चाकू घ्यायचा किंवा चमचा घ्यायचा आणि अशा प्रकारे उलट्या दिशेने थोडंसं प्रेस करून बघायचं. तर बघा अगदी मऊसर असा बटाटा आपला शिजलेला आहे. बटाटा मस्त असा परतून झाला की बटाटा थोडासा कडेला घ्यायचा आणि तेलाच्या मधोमध आता आपण जिरे घालायचे आहेत. गॅस या स्टेजला तुम्ही मंद करा, कारण तेल आपलं बरंच गरम झालेलं आहे. जिरे घालूया आणि जिरे चांगले फुटू देऊया. जिरे तुम्ही सुरुवातीला सुद्धा घालू शकता बटाट्याच्या अगोदर, पण बटाटा भाजून होईपर्यंत जिरे करपतात, त्यामुळे मी या स्टेजला घातलेले आहेत. आता जिरे चांगले फुटले की आपण ज्या मिरच्या चिरून घेतल्या होत्या ना त्या घालायच्या आणि मिरच्यासुद्धा आपण जिऱ्यासोबत अशा प्रकारे मधोमध कढईच्या घेऊन परतायचा आहे. एक ते दीड मिनिट छान असं मंद गॅसवरती या मिरच्यांना परतूया आणि त्यानंतरच हे सगळं साहित्य एकत्र करायचं आहे. तोपर्यंत गॅस मंदच ठेवायचा आहे. तर आता इथं एक ते दीड मिनिट मी साधारणतः मिरचीला भाजून घेतलं आणि त्यानंतर आता आपण हे सगळं साहित्य एकत्र करून परतून घेऊया. मिनिटभर आपण सगळं साहित्य परतून घेतल्यानंतर गरम तेलामध्ये आता शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. तर शेंगदाण्याचं कूट तुम्ही इथं बघू शकता, थोडीशी याची पावडर झाली आणि थोडेसे ओबडधोबड आहेत. अशाच प्रकारचं खिचडीसाठी आपण कूट बनवायचं असतं. आता मंद आचेवरती एक ते दीड मिनिट फक्त परतून घ्यायचं, कारण शेंगदाण्याची जी पावडर झालेली आहे ना ती करपू नये याकरता याला खूप जास्त परतायचं नाही. आता काश्मीरी मिरची पावडर टाकायची, म्हणजे खिचडीला छान रंग येईल. आणि मिरची पावडर टाकल्यानंतर फक्त तीस सेकंद आपण याला मंद आचेवरती परतून घ्यायचे. खिचडी मोकळी आणि सळसळीत होण्यासाठी टीप नंबर चार म्हणजे याच्यामध्ये योग्य प्रमाणात साखर घालायची. एवढी साखर घातल्यामुळे खिचडी गोड होणार नाही, तर ती मोकळी आणि सळसळीत होईल. आता या साखरेवरती अर्ध्या लिंबाचा रस घालायचा. अगोदरच तुम्ही लिंबू पिळून घेतलं आणि रस घातला तरी चालेल. मी अगोदरच लिंबातले बी काढले होते, पण एक दोन पडलेत ते चमच्याने काढून घेते. लिंबू रस आणि साखर घातल्यानंतर मंद आचेवरती मिनिटभर आपण हे साहित्य परतून घ्यायचं आणि त्यानंतर याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. तर सुरुवातीला आपण बटाटा जेव्हा शिजवला होता तेलामध्ये तेव्हा सुद्धा मीठ घातलं होतं, याचा अंदाज घेऊनच मीठ घाला. आता मस्त असं हे सगळं साहित्यसुद्धा पुन्हा एक मिनिटभर परतून घेऊया, म्हणजे लिंबू आणि साखरेची चव या उरलेल्या मसाल्याला अगदी मस्त अशी लागेल. मस्त असा मसाला आपला इथं परतून झालेला आहे आणि आता खिचडीसाठी आपण शाबुदाणा याच्यामध्ये घालायचा आहे. तर तुम्ही इथं बघू शकता या मसाल्यामुळेच आपली कढई जवळजवळ पाव टक्के भरलेली आहे. आता याच्यामध्ये जर आपण अर्धा किलो शाबुदाणा घातला ना तर आपल्याला खिचडी परतून घेता येणार नाही आणि ती अजिबात व्यवस्थित होणार नाही. तर आता आपण ही खिचडी कशी बनवायची याच कढईमध्ये ते बघणार आहोत. बऱ्याचदा काय होतं, जेव्हा केळवणाचा कार्यक्रम असतो ना आमच्याकडे तेव्हा आम्ही पोहे जास्त प्रमाणात करतो, तर त्यासाठी जी आयडिया लावतो तीच इथं लावणार आहे. म्हणजेच हा मसाला आहे ना तो या कढईमध्ये अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आणि त्यानंतर काय करायचं आहे, पोहे असतील किंवा आपला शाबुदाणा असेल अशा प्रकारच्या एका मोठ्या घमेल्यामध्ये सुरुवातीला शाबुदाणा काढून घ्यायचा. अगदी मोकळा सळसळीत शाबुदाणा आपला इथं भिजवलेला आहे, त्यामुळे खिचडीसुद्धा छान होणार आहे. तर तो शाबुदाणा आपण सुरुवातीला एका घमेल्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपण कढईमध्ये जो मसाला तयार करून घेतला आहे ना तो आपण या साबुदाण्यावरती घालायचा आहे. सगळा साबुदाण्यावरती आपण हा मसाला घालायचा आणि त्यानंतर त्याला अगदी व्यवस्थित असं उलटण्याने वगैरे मिक्स करून घ्यायचं. अजिबात सुद्धा कुठेही शाबुदाणा कोरडा राहणार नाही याची काळजी घ्यायची. अशा प्रकारे याला अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. अशा प्रकारे तुम्ही पोहे सुद्धा खूप जास्त त्याच कढईमध्ये बनवू शकता. सगळा मसाला या साबुदाण्यासोबत अगदी व्यवस्थित मी मिक्स करून घेतलाय. बघितल्यानंतर असं वाटतंय की तयार खिचडी आहे. तर या स्टेजला आपण थोडंसं टेस्ट करून बघायचं आणि जर मीठ कमी असेल ना तर याच स्टेजला आपण याच्यामध्ये गरजेप्रमाणे मीठ घालायचं आहे. मला थोडंसं मीठ कमी वाटत होतं तर मीठ घालून मी याला आता व्यवस्थित मिक्स करून घेते. आता पुन्हा कढईचा गॅस चालू करायचा आणि मंद आचेवरती कढई गरम करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये आता निम्मा शाबुदाणा घालायचा. आपण दोन बॅचमध्ये ही खिचडी अगदी आरामशीरपणे बनवू शकतो. शाबुदाणा कढईमध्ये घातल्यानंतर गॅस थोडासा वाढवायचा आहे, मध्यम किंवा लो मीडियम करायचा. आणि आता महत्त्वाची पाचवी टीप म्हणजे खिचडी मोकळी आणि सळसळीत होण्यासाठी जेव्हा आपण याला चार ते पाच मिनिट आता परतून घेणार आहोत मध्यम आचेवरती किंवा लो मीडियम गॅसवरती, तेव्हा ती सतत परतायची आहे. बरेच जण आत्तापर्यंत आपण जी प्रोसेस केली ना ती सगळी बरोबर करतात, पण शेवटी जेव्हा आपण खिचडी परतून घेतो तेव्हा मात्र ते सावकाशीने परततात. आपण जर समजा सावकाश पद्धतीने खिचडी परतून घेतली ना तर तोपर्यंत खिचडीला पाणी सुटतं आणि ती खिचडी एकदा जर कढईच्या तळाशी लागली तर ती चिकटतच राहते आणि ती चिवट होते. तर असं होऊ नये याकरता ही खूप महत्त्वाची टीप आहे. बघा तुम्ही इथं अजिबातसुद्धा खिचडी कढईच्या तळाशी लागलेली नाहीये. जर थोडीशी लागली समजा शेंगदाण्याची पावडर वगैरे तर ती लगेच काढायची आणि खिचडी अशा प्रकारे सतत आपण चार ते पाच मिनिट परतून घ्यायची. अगदी मोकळी आणि सळसळीत खिचडी आपली तयार होते. माझी इथं खिचडीची पहिली बॅच बनवून तयार झालेली आहे. दुसरीसुद्धा मी अशाच पद्धतीने बनवणार आहे. तुम्ही अगदी एक किलोच्या प्रमाणामध्ये सुद्धा अशा प्रकारे ही पद्धत वापरून खिचडी बनवू शकता. फक्त जेव्हा आपण मसाला मिक्स करतो ना साबुदाण्यासोबत तेव्हा तो मोठ्या भांड्यात घ्यायचा आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा. तर आता दुसरी बॅचसुद्धा मी अगदी मस्त अशी तयार करून घेतली. तर इथं आपली सगळी खिचडी तयार झालेली आहे. आजची ही आषाढी एकादशी स्पेशल मोकळी सळसळीत आणि अगदी मऊसर अशी खिचडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा. आणि आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी घरचा स्वयंपाक चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.